मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन आरटीओ क्रमांक आलेले आहेत. हे नवीन आरटीओ क्रमांकांनी तो कोणत्या तालुक्यासाठी किंवा ठिकाणासाठी आहे ते आपण पाहूया. सर्वप्रथम एम एच छप्पन्न, एम एच छप्पन्न हा आरटीओ क्रमांक बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव याच्यासाठी आहे. एम एच सत्तावन्न हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरसाठी आहे. एम एच अठ्ठावन्न हा मीरा भाईंदरसाठी नवीन क्रमांक आणलेला आहे. एम एच एकोणसाठ हा सांगली जिल्ह्यामधील जतसाठी सेपरेट आरटीओ क्रमांक असणार आहे आणि एम एच साठ हा पालघरसाठी स्वतंत्र आरटीओ क्रमांक असणार आहे. हे सर्व महाराष्ट्रातील रिसेंटचे जे आरटीओ क्रमांक हे आहेत. तुमच्या जिल्ह्याचा आरटीओ क्रमांक कोणता आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आता हे आरटीओ क्रमांक कोणाला दिले जातात? एका प्रादेशिक किंवा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला एक आरटीओ क्रमांक असतो. हे जे कार्यालय असतं या कार्यालयामधून काय करत केलं जातं तर लायसन्स दिले जातात, त्याच पद्धतीने वाहनाची नोंदणी केली जाते, त्याच पद्धतीने वाहनाचा पत्ता बदलायचा असेल किंवा मालकी बदलायची असेल ती सुद्धा या कार्यालयामधून केली जाते आणि त्याचबरोबर वेगवेगळे टॅक्सेस सुद्धा या कार्यालयामार्फत घेतले जातात. आता हे जे आहेत एकूण साठ आता प्रादेशिक परिवहन कार्यालय झालेत, त्यातले पंधरा प्रादेशिक आहेत आणि पंचेचाळीस उपप्रादेशिक आहेत आणि साठावा कोणता म्हणलं तर आपण पालघर सांगू शकू. धन्यवाद.